तर आम्ही आजचा ब्लॉग बनवणार आहे. आम्ही मासे मारायला आलेला आहे नदीवरती आणि आम्ही ना म्हणजे इकडेच पार्टी करणार आहे, जेवण करणार आहे सगळं. हे बघा, सगळं सामान आम्ही आणलेलं आहे इथं. हे बघा, आणि आम्ही जेवण करून इथंच जेवणार आहे. मासं ना, मासं गुंतवणार इथंच आहेत. आणि तिकडं पण, इकडं दाखव नदीवरचा. हे बघा, इस्तो पेटवले बघा. आणि इकडे नदीवरचा व्ह्यू दाखव कसा आहे, एकदम चांगला आहे. आणि आम्ही इथं पार्टी आज करणार आहे माशांची, म्हणजे मासं गुंतवणार आहेत. आणि इकडं आणि हे साईडला पण, इकडं दाखव इकडं. हे बघा, आणि आज एकदम आम्ही एन्जॉय करणार आहोत इथं नदीवरती. मासं गुंतवून भाजी करणार आहे, जेवण करणार आहे. आणि इथं आम्ही आहे आज. आणि इकडं आता जेवण रांधायसाठी आम्ही म्हणजे जेवण पहिला करून घेतो, नंतर मग माशांची भाजी. मोठं पाते गुंतणार आहेत आज. आणि पाते गुंतणार आहे आज. हे आमची पार्टी आज एकदम खतरनाक होणार आहे. आणि तुम्ही ना लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, मजा येईल तुम्हाला बघायला व्हिडिओ. बघा. जेवणाला पाणी ठेवलेलं आहे आम्ही, हे बघा. आणि मी आजचा जेवण बनवणार आहे एकदम मस्त, एकदम फर्स्ट क्लास बनवणार आहे जेवण. आणि भाजी पण एकदम खतरनाक. आणि मासा नाही गुतलं ना तर बोकड्या बिकड्या धरून आणा हो काय, एकच जण त्या बी रांधून, त्या पण रांधून आज खाऊ, नाही जर मासं भेटलं तर. आणि इकडं बघा, इकडं मासे म्हणजे भुस मासं म्हणजे नदीमध्ये ते टाकणार आहेत आणि याचे खाली ना मासं गुंततात. तर आम्ही जेवण इथंच रांधून खाणार आहे आज. दुपारचं जेवण इथंच करणार आहे. बघा इकडं असं, हे इकडं असं नदीवरती आणि इकडं म्हणजे टाकणार आहे जाळं. हे बघा, इकडं असं नदी आहे ना, इकडं असं टाकणार आहे एकदम. आणि मोठं मासं गुंतलं ना, आम्ही त्याची भाजी करून खाऊ पहिले. मी तुम्हाला आता नदीवरचा व्ह्यू दाखवतो कसं आहे ते जरा. बघा, इकडं नदी आहे आणि नदीचे साईडचं तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो. एकदम चांगला व्ह्यू आहे. हे बघा.
हे साईडला. आणि नदीचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो कसा आहे ते. एकदम सुंदर असा म्हणजे चांगला आहे. हे बघा, असं प्रकारचं नदी आहे. हे बघा, असं. आणि नदीवरचा व्ह्यू दाखवतो कसा आहे ते. हे बघा, असं प्रकारची नदी आहे. आणि आम्ही इकडं म्हणजे जाळी टाकायला आलेलो आहेत आज. आणि इकडंच म्हणजे मासं बिसं आज आम्ही गुंतवणार आहे तिकडं बघा. आणि जेवण आम्ही आज इथेच करणार आहे, दुपारचं जेवण. आंघोळ बिंघोळ करू आणि जेवण इथेच जेवणार आहे बघा. एकदम व्ह्यू एकदम चांगला आहे म्हणजे. हे बघा, अशा प्रकारचा व्ह्यू एकदम सुंदर आहे. तर बघा, आम्ही मासं मारलेलं आहे. हे बघा किती. <laughs> पाते ना, पाते नाही गुतलं. <laughs> तर तुम्ही बघा. आणि आम्ही आता भाजी करणार आहे इथं. हे बघा, तो कांदा कापलेला आहे इथं, लसूण, तेल आणि हा तेल आहे बघा. म्हणजे अर्धा लिटर तेल आहे. हे बघा, हे अर्धा लिटर तेल. हे बघा, सगळा टाकू काय रे?
मग?
काय कमी करू?
टाक.
फार होल रे.
आता ठेवून काय करशील?
1 लिटर तेल टाकला, अर्धा लिटर रे. बघा, तेल टाकलाय. पण आता एकदम कडक आम्ही भाजी बनवणार आहे आजचा एकदम. कसे कुठं?
पिशवीवर ठेवतात ना.
हे.
पिशवीवर ठेवत ना.
हे. तर बघा, हा लसूण आम्ही टाकला बघा. आणि कांदा टाकतो बघा. चमच कांदा टाकला आणि आता थोडा म्हणजे तो जरा म्हणजे थोडा शिजवायला लागेल. थोडा म्हणजे लाल होऊन द्यायचा आहे, थोडा पेटवायचा आहे कांदा. हे बघा.
आणि हळद आहे. अरे, ते याच्यात तर मीठच नाही टाकेल जेवणात. तुम्ही
अरे केला.
अरे जेवणात आहे ना, जेवणात मीठच नाही टाकलेलं आहे बघा.
कठीण काम केलं असतं आता.
माझ्या आता या.
कठीण काम केलास.
तर आता थोडा म्हणजे हळद टाकतो. बस काय, हळद टाकले.
अरे मग जेवणात मीठच नाही.
मसाला थोडाच टाकायला लागेल.
मीठ जास्त टाकायचं आता.
आणि मीठ टाकलंय. हे बघा कशी भाजी. ह्या जरा उचल ना. बस काय मीठ. आणि तू गरम मसाला नाही आणलास रे? तो काळ्यासारखा मसाला नाही आणलास? हा, थोडंच काय पुढे.
एवढंच हा.
पण हे बघा, आता मासा टाकतो. हे जरा सरळ कर ना असा इकडनं. हा, हे बघा, हे मासा आता टाकायला लावलात. तिकडे पडला काय?
नाही. अरे पाप कुठं फेडशील, जिवंतच टाकाय घेतलं असतं ते.
अरे जेवण तर, अरे जे नाही खायचं त्याला पाप लागत, त्याला थोडे पाप लागत.
चुरा करशील हा. हो का लव. चुरा करशील त्याचा.
बघा कशी भाजी आहे, एकदम कडक झाले. बस काय, सरळ ठेव ना.
विसरून गेलो. आमची आता पार्टी कशी आहे आणि जेवण झालेलं आहे आणि आम्ही बघा इकडे जेवण वाढायला लावलंय. आणि चला भाजी वाढ, चल भाजी वाढ ना.
वाढू वाढू. भाजी शिजते.
भाजी अजून शिजायची आहे बघा. हे बघा असे इथं भाजी ठेवले. हे बघा. हे बघा मासा आहेत.
खाऊन घ्या.
खाऊन घ्या, असं तुम्हाला खाया भेटणार नाही. आहे एकदम गावठी.
हाय पब्लिक, तर मला थाट नाही.
थाट नाही, एक कमी आहे.
हा,
एकदम चांगलं झालं रे.
मीठ टाका, मीठ टाका.
जेवणामध्ये ना जरा जेवणामध्ये मीठ टाकलं नाही, विसरून गेलं, तर त्याच्या वरून आता असं सोडायला लागतं. हे बघा.
बसून खा ना, का? त्या काय झाला? ए, फोन आला.
इकडे बस ना तू.
त्याला तरी ठेवतात. अरे.
चालेल, मासे तुम्ही मला टाका ढिगारा दिसायला काय रे?
एकदम ताज्या मासा आहेत ना, लगेच गुंतवून आणि लगेच भाजी.
पण तुला खपल ना?
तर आमचं आता जेवण झालेलं आहे. फार म्हणजे फार जेवलो यार, अख्खा जेवण संपवला, जेवढा घेल ना तेवढा अख्खा संपवला आहे. आणि आज एकदम मजा आली जेवायला. आणि आता आम्ही आंघोळ करायला जाणार आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि आंघोळ करायला एकदम मजा येणार आहे. तिथे आम्ही जाणार आहे, एकदम धबधबा आहे ना. आता तुम्ही बघा, आम्ही ना तिथं ते पाणी पडतं ना, तिथं आंघोळ करायला जाणार आहे. हे बघा किती वरून पाणी पडतं, तिथं आम्ही आंघोळ करायला जाणार आहेत. हे बघा, तर हे बघ पाणी किती पडतं. आणि इथं आंघोळ करणार आहे. हे बघा एकदम म्हणजे चांगलं आहे आंघोळ करायसाठी. आणि आता आम्ही इथं आंघोळ करणार आहे.
एकदम म्हणजे खतरनाक मजा येते मी आंघोळ करायला. हो, ये ना.
चष्मा गेली, चष्मा.
आगे बघा, आम्ही आंघोळ करणार आहे, आंघोळ.
बहुत मजा आ रही है.
चष्मा गेला. ओय, ओय, चष्मा घालवला.
बहुत मजा आ रही है बेटा. बहुत मजा आ रही है बेटा. ओए, अजून पडलाय.
आता परत आंघोळ करणार आहे, साबण लावलाय.
आम्ही इकडे फिरायला आलेले आहेत.
फोटो पाड ना. फोटो पाड ना.
ए, पाणी बुडवायचा, पाणी पाणी बुडवायचा. बहुत नजारा इधर देख रहा है वैतरणा डैम के लिए, इसको रखने के लिए.